माणसाच्या जीवनात वाईट दिवस यावेत आणि यावेतच. आपलं कोण, परकं कोण हे कळतं. माणसाची उपासमार व्हावी, माणसाची उपासमार व्हावी, आतड्याला पीळ जावा, मग नाळ कुठे जोडावी आणि नाळ कुठे तोडावी हे कळतं. माणसाने खंगून जावं, माणसाने निर्बल व्हावं, माणसाने खंगून जावं, मग बल कुणाचं घ्यावं आणि बल कुणाला द्यावं हे कळतं. माणसाची उपेक्षा व्हावी, माणसाची अवहेलना व्हावी, माणसाची उपेक्षा व्हावी, मग मान कोणाला द्यावा आणि मान कोणाचा घ्यावा हे कळतं. कधीतरी सारे संबंध तोडावेत, म्हणजे वरवरचे जे तकलादू संबंध असतात ना, कधीतरी सारे संबंध तोडावेत, मनसोक्त रडावे, जसं मी त्या पावसाच्या रात्री रडलो, मनसोक्त रडावे आणि मग एकटेच भिडावे, मग कोण नडतो आणि कोण जोडतो हे कळतं, हे कळतं. आयुष्यामध्ये कितीही पडझड झाली तरी हार मानू नका. वि. स. खांडेकरांच्या ओळी आहेत, फार सुंदर आहेत, त्या इथे मी व्यक्त करतो की भग्न स्वप्नांच्या तुकड्यांना कवटाळून बसण्यासाठी माणूस जन्माला आलेला नाही. लक्ष द्या मित्रांनो, भग्न स्वप्नांच्या तुकड्यांना कवटाळून बसण्यासाठी माणूस जन्माला आलेला नाही. माणसाचे मन केवळ भूतकाळाच्या साखळदंडात जखडून ठेवता येत नाही, तर त्याला भविष्याच्या गरुड भरारीचे वरदानही लाभलेले आहे. एखादे स्वप्न पाहणे, एखादे स्वप्न पाहणे, त्या स्वप्नांच्या पूर्तीसाठी धडपडणे आणि दुर्दैवाने ते स्वप्न भग्न झालं तर रक्ताळलेल्या पावलांनी, भग्न झालेल्या स्वप्नांच्या तुकड्यावरून रक्ताळलेल्या पावलांनी दुसऱ्या नव्या स्वप्नामागे, दुसऱ्या नव्या ध्येयामागे धावणे हाच मानवी मनाचा धर्म आहे आणि माणसाच्या आयुष्याला अर्थ येतो तो यामुळेच, यामुळेच. कळतंय का मित्रांनो, का माझं बोलणं जरा वरचं जातंय? विद्यार्थ्यांच्या मानसिकशी म्हणजे जुळून मला घ्यायचं आहे खरं तर, त्यामुळे मी हे असे तुम्हाला उदाहरणं देतोय की म्हणजे आयुष्यात काही समजा वाईट घडलं, काही चुकीचं घडलं, तिथे अडकून पडू नका, तिथून पुढे चाला आणि पुढे चालत राहा. यासाठी या कवितेच्या ओळी आहेत. अजून पुन्हा एक कविता मी इथे हिंदीतली व्यक्त करतो की विषय बोलण्यापेक्षा कविता पटकन छोटीशी चार ओळींची असते आणि ती पोचते, म्हणून बोलतो की मेरी खामोशी का अर्थ न जाने तुम क्या लगा रहे हो, मेरी खामोशी का अर्थ न जाने तुम क्या लगा रहे हो, जहां मैं खड़ा हूँ वह मेरी सीमा हरगिज नहीं है.
जहां मैं खड़ा हूं वह मेरी सीमा हरगिज नहीं है. हाँ, समुद्र जरूर शुरू होता है यहाँ से. समुद्र के तट पे खड़ा हूं ना. हाँ, समुद्र जरूर शुरू होता है यहाँ से, मुझे तो जाना है उस पार, मुझे तो जाना है उस पार. सूर्यास्त हुआ तो क्या हुआ, मेरे आंखों का सूर्योदय हमेशा मेरे साथ है. मेरे आंखों का सूर्योदय हमेशा मेरे साथ है. आपल्या डोळ्यांच्या उजेडावर विश्वास ठेवा, आपल्या मनगटाच्या ताकदीवर विश्वास ठेवा आणि मार्गक्रमण करत राहा. आणि कुठल्याही नैराश्याला, औदासीनतेला किंवा वाईट विचारांना थारा देऊ नका, मन खचवू देऊ नका. की बऱ्याचदा असं होतं सर की आपण खूप नैतिकता, खूप नीतिमूल्य जपत चालतो आणि मग गैरमार्गाने आलेली माणसं आपल्यासमोर पुढे जातात आणि आपल्याला वाकुल्या दाखवतात. त्या तरुण अवस्थेत मला एक कविता सुचली होती, परंतु ती कवितेलाच मी स्वतःच नाकारत आलेलो आहे आणि तेच माझं जगणं समजत आलेलो आहे की हे विश्व हिंस्र श्वापदांचं जंगल आहे, हे विश्व हिंस्र श्वापदांचं जंगल आहे. त्या जंगलात तुला जिवंत राहायचं असेल तर तुझ्यातला तुला सर्वात प्रथम माणूस मारून टाकता आला पाहिजे. तुला जिवंत राहायचं असेल तर तुला हे करता आलं पाहिजे. तत्व तिरडीवर निजवून, सिद्धांत जबरदस्तीने जेरबंद करून, असत्याच्या हत्याराने सत्याचा निष्ठुरपणे खून करता आला पाहिजे. तुला जर जिवंत राहायचं असेल तर तुला हे करता आलं पाहिजे. नीतीला तोफेच्या तोंडी देऊन अनितीला गौरवाने सलामी देता आली पाहिजे. इमानदारीला त्यागून बेईमानीची राशी रचून इमानदारीला तोफेच्या तोंडी देता आलं पाहिजे. आणि पापाचा मनोरा उंचच्या उंच नेऊन प्रसिद्धीच्या झोतात मात्र साळसूदपणे डोलता आलं पाहिजे. प्रेम, यार, यारी सब झूठ अपवाद वगळून, प्रेम, यार, यारी सब झूठ अपवाद वगळून भ्रमाचा बुरखा वेळीच टार फाडता आला पाहिजे. आणि भावनेचा कॅन्सर खातो क्षणोक्षणी तनाला आणि मनाला, म्हणून जिव्हाळ्याच्या पेशींना रक्तात कृती सोडवण्यापूर्वी ठार मारता आलं पाहिजे. आणि शक्य झालंच तर काळीज कापून काळजाशिवाय निर्विकार चेहऱ्याने हसत हसत जगता आलं पाहिजे. गंजलेली नैतिकता भंगारात काढून, नैतिकता भंगारात निघाली. आजच्या आपण जगात बघत आहोत की लोक चंगळवादाकडे, भोगवादाकडे किंवा भ्रष्ट मार्गाकडे आकृष्ट होत आहेत, परंतु जे सत्य आणि नैतिकतेत जे आनंद आहे, जे समाधान आहे, ते कुठेच नाही. म्हणून की गंजलेली नैतिकता भंगारात काढून चकाकणाऱ्या अनैतिकतेचं अनधिकृत दालन सजवून कळसूत्री बाहुले, सवलतीचे दलाल नाक्या नाक्यावर फिरून व्यवहाराचं गणित करता आलं पाहिजे. तुला जिवंत राहायचं तर तुला हे करता आलं पाहिजे.
ही म्हणजे तारुण्यात मी अगदी 25च्या आत लिहिलेली कविता आहे, पण ह्या माझ्या कवितेला मी कायम नाकारत आलेलो आहे. का तर तुम्ही खूप वैभव निर्माण केलं, पण तुमच्याकडे जर नैतिकता नसेल तर नैतिकता शून्य आहे. तुमच्याकडे गुणवत्ता भरपूर आहे, तुमच्याकडे विद्वत्ता भरपूर आहे, तुमच्याकडे प्रतिभा भरपूर आहे, परंतु तुमच्याकडे प्रामाणिकपणा नसेल, तुमच्याकडे विनय नसेल, नम्रता नसेल, तुमच्याकडे चारित्र्य नसेल, तर ते सर्व शून्य आहे, असं माझं तरी ठाम प्रामाणिक मत आहे. त्यामुळे चारित्र्याला जपा, त्यामुळे खरं खोटं पाप पुण्य या गोष्टीकडे लक्ष द्या की जे आपल्या कष्टाचं आहे, जे आपल्या हक्काचं आहे ते मिळवा आणि अशा अनैतिक किंवा चुकीच्या गोष्टींकडे वागू नका. मला पाचवीची एक आठवण सांगायची सर, मॅडम. मी पाचवीला असताना राऊत सर रेल्वे रूळ ओलांडून चाललो होतो आणि मला 20 रुपयाची नोट सापडली रेल्वे ट्रॅकच्या पुढे. तर ती नोट मी बी पाटील सर आमचे चालले होते पुढे, त्यांना उचलून दिली. म्हटलं सर ही नोट मला सापडली आहे. तर सरांनी ती नोट घेतली आणि मला नाव विचारलं. आणि दुसऱ्या दिवशी पाचवी बला असताना सगळ्यात वरती वर्ग होता उजव्या साईडला कोपऱ्यात, तिथे असताना वर्गात एक नोटीस आली. आणि लक्ष द्या मित्रांनो, प्रामाणिकपणा फार आयुष्यात महत्त्वाचा आहे. लबाडीपेक्षा, लबाडीने मिळालेल्या वैभवापेक्षा प्रामाणिकपणा आयुष्यामध्ये फार महत्त्वाचं आहे. दुसऱ्या दुसऱ्या दिवशी पाचवी बच्या वर्गावर नोटीस आली आणि त्या नोटीसमध्ये उल्लेख केला होता की श्रीकांत भास्कर बागुल पाचवी बचे विद्यार्थी, प्रामाणिकपणाचे कौतुक. 20 रुपयाची नोट त्याने परत केली असा तो अर्थ होता. टाळ्या वाजल्या, त्या टाळ्याने एवढा मोठा पुरस्कार मला कधीच वाटला नाही, किती मोठे पुरस्कार मिळाले ते. म्हणजे मला एवढा आनंद झाला की माझ्या माझ्या नावाने वर्गात टाळ्या पडल्या. घरी गेलो तर आईला सांगितलं, आईने पोटाशी धरलं. म्हणजे प्रामाणिकपणाचा हा विजय असतो आणि हा प्रामाणिकपणा हाच तुम्हाला घडवत असतो, पुढे नेत असतो. त्यामुळे नेहमी आपण प्रामाणिकपणाने चाललं पाहिजे. आणि मला सर्वांना एक सांगायचं आहे की आजकाल म्हणजे हा विषय खरं तर तुमच्यापर्यंत यायला नको, परंतु आजकालचं जे वातावरण आहे ना सर, बघा कोण कुठल्या, जसं 84 लक्ष दक्ष योनी म्हणतात आपण, की कोण कुठल्या जातीत कोण कुठल्या धर्मात जन्माला येणं आपल्या हातात नसतं. आपण माणूस आहोत हे अंतिम सत्य आहे. त्यामुळे ही जे गाव तर मी तो एक मिनी भारतच होता. इथे राजस्थानातले होते, गुजराती होते, इथे ईशान्य भारतातले होते, उत्तराखंडचे होते, सगळे उत्तरेतले होते, दक्षिणेत मद्रासले होते, नेपाळी होते, सगळे होते, सगळे एकत्र राहिले. कधी इथे प्रांतवाद झाला नाही, कधी इथे भाषावाद झाला नाही, कधी इथे सीमावाद झाला नाही, कधी इथे जातीवाद झाला नाही. इथे आपण माणूस म्हणून जगत राहिलो. कायम माझी तुम्हाला विनंती आहे, जसे जसे मोठे होत जाल ना, या गोष्टींचा तुम्हाला संसर्ग होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे मानवतावादी बना.
आपण सर्वजण माणूस आहोत, आपण माणसासारखं जगलं पाहिजे. कोण कुठला काय आहे त्यापेक्षा तो कसा आहे त्या गोष्टीकडे लक्ष देऊन आपण वागलं जगलं पाहिजे. त्या अनुषंगाने पण एक कविता व्यक्त करतो की म्हणजे डार्विनचा जो सिद्धांत आहे उत्क्रांतवादाचा, की आपण सगळे माणूस होत, माणूस कशी उत्पत्ती झाली, माणूस जन्माला आला आणि नंतर या बाकीच्या गोष्टींचा उदय झाला. की जेव्हा तू जन्माला आलास, निळे मॅडम लक्ष असू द्या, जेव्हा तू जन्माला आलास तेव्हा तुझ्या गळ्यात जानवं देखील नव्हतं. जेव्हा तू जन्माला आलास तुझी सुनता देखील झालेली नव्हती. जेव्हा तू जन्माला आलास तुझी नाहीच झाली होती तुझी बाप्तिस्मा. तेव्हा तू फक्त आणि फक्त माणूस होतास. तेव्हा तू फक्त आणि फक्त माणूस होतास. आता तू इतकंच कर, तुझ्यातल्या सैतानाला तुझ्यातला माणूस मारू देऊ नकोस. तुझ्यातल्या सैतानाला तुझ्यातला माणूस मारू देऊ नकोस. इतकंच काय, तू तुझ्यातल्या देवाला सुद्धा तुझ्यातला माणूस मारू देऊ नकोस, तुझ्यातला माणूस मारू देऊस. कारण माणूस जगला तरच ही सृष्टी जगणार आहे, मानवता जगणार आहे, असं मला वाटतं. त्यामुळे तुम्ही खरोखर हा विचार तुमच्या मोठ्या भावाकडून घ्याल अशी मी तुम्हाला विनंती करतो. आणि ह्या शाळेने जे आमचे शिक्षक होते, आदरणीय B Patil sir, Shinde sir, Kshetre sir, Saraf sir, पुन्हा राशिंकर सर, शिरसाट सर, ही खूप छान शिक्षक आम्हाला भेटले. तलवार मॅडम, प्रधान मॅडम, सगळ्यात ठाणगे मॅडम, हे सगळ्या एकदम म्हणजे चांगल्या शिक्षकांची परंपरा इथे आम्हाला लागली. त्या सर्वांच्या प्रती मी ते ऋण व्यक्त करतो. आमचे मराठी शाळेचे राऊत सर असतील, लहानेबाई असतील, या सर्व खूप चांगले शिक्षक आम्हाला लाभले, त्यांच्याबद्दल पण मी इथे ऋण व्यक्त करतो. शाळेच्या धुरा वाहणाऱ्या आदरणीय पारे मॅडम यांचे देखील आभार मानतो. आणि शाळेसाठी एक कविता इथे बोलतो, शाळा आणि गाव. याचं कारण मुलं बोलण्याला त्यांचं मला वाटतं कदाचित मी मेळ घालू शकत नसेल, म्हणून कवितेच्या रूपात बोललं तर बरं राहील. म्हणून मी ह्या शाळेला आणि ह्या गावाला वंदन करणारी कविता इथे व्यक्त करतो. Somaiya Vidya Mandir साखरवाडीला सलाम, Somaiya Vidya Mandir साखरवाडीला सलाम. Somaiya Vidya Mandir निर्माण करणाऱ्या सोमया शेठजींना सलाम. Somaiya Vidya Mandir निर्माण करणाऱ्या शेठजींना सलाम. या स्टेजवर बसलेल्या आजच्या प्राचार्यांना सलाम, या सर्व शिक्षकांना सलाम, सर्व मान्यवरांना सलाम. अगोदर होऊन गेलेल्या सर्वच आमच्या गुरुजनांना सलाम, गुरुजनांना सलाम. आणि समोर बसलेल्या माझ्या ह्या धाकट्या चिमुकल्या फुलराणी असलेल्या लेकरांना, या छोट्या बहिणींना, या भावांनाही सलाम, या भावांनाही सलाम.
या शाळेच्या प्रांगणाला सलाम, या शाळेच्या अंगणाला सलाम, या शाळेच्या प्रांगणाला सलाम. शाळेतून आत गेल्यानंतर प्रत्येक पायरी पायरीने आम्हाला वर नेलं, त्या प्रत्येक पायरीला सलाम, त्या प्रत्येक पायरीला सलाम. ज्या चार भिंतींनी आमचं जगणं समृद्ध केलं, त्या आमच्यासाठी स्वर्ग असलेल्या त्या वर्गांना सलाम, त्या वर्गांना सलाम. ज्या वर्गांमध्ये तुम्ही आता बसलेले आहात त्या वर्गांना सलाम. त्या आमच्या भाग्याची आद्य अक्षरे गिरवली त्या फळ्याला सलाम. आमच्या भाग्याची आद्याक्षरे गिरवली त्या फळ्याला सलाम. आणि आमच्या शिक्षकांच्या लागलेल्या लळ्यालाही सलाम, लळ्यालाही सलाम. ज्या काळ्या फळ्याने आयुष्य घडवलं त्या फळ्यावर लिहिणाऱ्या खडूला सलाम, त्या खडूला सलाम. बाकावर जे आमच्या बाजूला बसले त्या प्रत्येक भिडूला सलाम, त्या भिडूला सलाम. हिवाळ्यात होणाऱ्या त्या पिटीला सलाम, हिवाळ्यात होणाऱ्या त्या पिटीला मध्येच वाजणाऱ्या त्या गाडेकर सरांच्या शिट्टीला सलाम. आणि कवायत चुकवली तर ऐन हिवाळ्यात पाठीवर किंवा पोटरीवर पडणाऱ्या त्या काठीला सलाम, त्या काठीला सलाम. लॅबमध्ये प्रयोगशाळेमध्ये रमणाऱ्या त्या विज्ञान वेड्यांना सलाम, ग्रंथालयात रमणाऱ्या त्या पुस्तक वेड्यांनाही सलाम. आणि आम्ही खोड्या करायचो, आमच्या अंगातल्या किड्यांनाही सलाम, आमच्या अंगातल्या किड्यांनाही सलाम, आम्ही केलेल्या खोड्यांनाही सलाम. सूर्याभाऊ वरकट, आम्ही केलेल्या खोड्यांनाही सलाम. आणि मग हातावर पडणाऱ्या छड्यांनाही सलाम, छड्यांनाही सलाम. पाठीवर पडणाऱ्या सरांच्या धपाट्यांना सलाम. मायेने जवळ धरणाऱ्या त्या सर्व शिक्षकांना सलाम, त्या शिक्षकांना सलाम. तुमच्या ज्या स्पर्धा होतात त्या क्रीडा स्पर्धा, आमच्याही स्पर्धा व्हायच्या आणि इतका गोंधळ असायचा आणि मग इतका म्हणजे तिथे इतकी मजा यायची आणि मग एक दुसऱ्याला चिडवणं असायचं. मग कबड्डी असायची, खो खो असायचे, त्याच्यानंतर थाळीफेक असायची, गोळाफेक असायची, भालाफेक असायचं. राजू उसळेने भाला फेकला, तो इतका जोरात फेकला आणि मध्ये वसंत जाधव आडवा आला, त्याच्या पोटरीत घुसला. असं काही त्यावेळेस घडलं, आता घडू देऊ नका. म्हणजे असे त्यावेळेस सगळे कलाकार होते. तेव्हा त्या क्रीडा स्पर्धा व्हायच्या, त्या क्रीडा स्पर्धांना सलाम. तिथे पंचगिरी करणाऱ्या त्यावेळच्या सर्व शिक्षकांना सलाम, सुरेश गायकवाड मामांना सलाम. तसेच तेव्हा म्हटलं, आता म्हणतात का तुम्ही माहीत नाही, अकड पकड खीच के पकड आयुष्या, बोलता का तुम्ही? बोलता? मग बोला परत, अकड पकड खीच के पकड.
हैशा अमुकच्या बैलाला. म्हणजे तो काळ तसा होता की खरोखर सुंदर काळ होता. म्हणून त्यावेळच्या म्हटलं की त्या त्या सर्व खोड्यांना सलाम, त्या सर्व खोड्यांना सलाम, या शाळेच्या झाडांना सलाम, पानांना सलाम, फुलांना सलाम, सरांनी केलेल्या शिक्षांनाही सलाम. सर्व म्हणजे खूप वेगळं वातावरण असायचं आहे. ही बाजूला इथे टीचर कॉलनी आहे, त्या टीचर कॉलनीतील सर्व एक शिक्षक आमचे गुरुवारी असायचे, त्या टीचर कॉलनीला देखील सलाम. आणि आज तुम्ही सर्वजण बसला आहात, तुम्हाला सर्वांना देखील मी सलाम करतो, सलाम करतो, सलाम करतो. तुला सलाम, कानेगावलाही सलाम, साखरवाडीला सलाम, वारीगावला सलाम, कानेगावला सलाम. सबंध भारत या कानेगाव स्टेशनवर बॅगा थैल्या घेऊन उतरला, त्या वन गाव वन नेशन झालेल्या कानेगाव स्टेशनला सलाम, कानेगाव स्टेशनला सलाम. तिथून पुढे आल्यानंतर लागणाऱ्या फैलचाळीला सलाम, रेल्वेची कॉलनी होती, फैलचाळीला सलाम. पुढे आल्यानंतर तुम्हाला आठवतात काही काही नाही ना, म्हणून तुम्हाला सांगतो की असं वैभव होतं इथे. पुढे आल्यानंतर रेल्वेच्या लागणाऱ्या फैलचाळला सलाम. तिथून पुढे आल्यानंतर लागणाऱ्या विष्णू गेटला सलाम. विष्णू गेट नंतर आल्यानंतर पुढे जे कंपनीचं गेट लागतं, आमचे वाडवडील तिथे भाकरीच्या शोधात आले, पोटात भूक आणि डोळ्यात स्वप्न घेऊन आले, त्या फॅक्टरीच्या गेटला सलाम. पुढे गेल्यानंतर लागणाऱ्या हनुमान गेटला सलाम, हनुमान गेटला सलाम. त्यानंतर लागणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ग्रंथालयाला सलाम, तिथल्या पुस्तकांना सलाम, तिथल्या पुस्तकांना सलाम. पुढे आल्यानंतर लागणाऱ्या चेतना क्लबला सलाम, स्पर्धा व्हायच्या तिथे, त्या चेतना क्लबला सलाम. तिथून पुढे आल्यानंतर जे आमची मराठी शाळा लागते, तिचे आम्हाला खरोखर कधी कधी स्वप्न पडतात, त्या मराठी शाळेला सलाम, त्या शाळेच्या आमच्या सर्व गुरुजनांना सलाम, सर्व तिथल्या आमच्या जुन्या मित्रांना सलाम. पुढे आल्यानंतर जे त्रिकोणी वानराचं स्मारक लागतं, त्या स्मारकाला सलाम. गेस्ट हाऊसचा उल्लेख झाला मगाशी आदरणीय शेळके मॅडम, खूप सुंदर रोपवाटिका होती तिथे, सर्व प्रकारची फुलं होती, म्हणजे बाहेरची पण फुलं होती त्या रोपवाटिकेमध्ये आणि त्यांचे नाव पण आम्हाला सांगता येत नाही, अशी फुलं होती. त्या सर्व फुलांना सलाम. त्यापुढे सरकारी दवाखान्याला आमच्या डॉक्टर दरंदलेंना सलाम, कंपनीच्या दवाखान्याला सलाम, लाठे मामांना सलाम. पुढे गेल्यानंतर जी कंपनी कॉलनी लागते त्या कॉलनीला सलाम. आणि गांधी मैदानचं स्टेज, हे स्टेज इतकं मोठं आहे मित्रांनो, खूप समृद्ध झालं आहे इथे. म्हणजे पार अरुण सरनाईक असतील, लक्ष्मीकांत बेर्डे असतील, रमेश भाटकर असतील, कुलदीप पवार असतील, असे अनेक दिग्गज, मच्छिंद्र कांबळे असतील, असे अनेक दिग्गज, निर्मिती सावंत असतील, असे खूप सगळे कलाकार इथे आले, ऑर्केस्ट्रे व्हायचे. त्या कंपनीच्या स्टेजला सलाम, त्या कंपनीच्या कॉलन्याला सलाम, रविकिरण मंडळला सलाम, युवा मंडळला सलाम. त्या आमचं भरणपोषण ज्या चक्कीने केलं त्या पिठाच्या चक्कीला सलाम, दूध बंगल्याला सलाम, जिथे आमचा जन्म झाला त्या कुलगेटला सलाम, सर्वे नंबर 2च्या बंगल्यांना सलाम, सर्वे नंबर 2च्या बंगल्यांना सलाम, या शाळेला सलाम, गावाला सलाम, गावाच्या जागीरदारांच्या वाड्याला सलाम, गावच्या देवीला सलाम, रामेश्वर मंदिराला सलाम, रामेश्वर मंदिराला सलाम, त्या गावाच्या दीपमाळला सलाम. या सर्वांना मी खरोखर सलाम करतो. म्हसोबाची बोळ असेल, सर्वे नंबर 2चा जे विहीर असेल, या सर्वांना सलाम करतो. आणि आजचं माझं खरोखर म्हणजे मी काय बोलू काय नाही बोलू असं झालं आणि विद्यार्थी संवाद कसा साधावा हे पण मला खूप म्हणजे हे झालं. त्यामुळे कदाचित माझी सगळी लेवलेंथ बिघडली असेल असं मला वाटतं. असो, मी माझ्या भावंडांशी संवाद साधण्याचा इथे प्रयत्न केला आणि तुमच्याशी मी बोलण्याचा प्रयत्न केला. तुमच्या सर्वांच्या प्रती पण मी आभार व्यक्त करतो, माझ्या शाळेच्या प्रती आभार व्यक्त करतो. आदरणीय शाळा व्यवस्थापन समिती तसेच आदरणीय प्राचार्य पारे मॅडम, सर्व शिक्षकांचे, विद्यार्थी प्रतिनिधींचे, सर्वांच्या प्रती मी आभार व्यक्त करतो आणि सर्वांना सदिच्छा देतो. एक गोष्ट लक्षात राहू द्या, एक वचन घेऊन जातोय, एक स्वप्न घेऊन जातोय, ते येणाऱ्या काळात पूर्ण होईल. तुमच्यातली कुठली तरी मुलगी IPS झालेली असेल, तुमच्यातली कुठली तरी मुलगी DYSP झालेली असेल, तुमच्यातला कुठला तरी मुलगा हा IRS, IFS हे शब्द आमच्या कानावर कधी आले पण नव्हते. सुदैवाने आता टेक्नॉलॉजीमुळे माहीत पडतंय तुम्हाला. IAS, RI, IRS, IFS, Indian foreign सेवा वगैरे असं तुमच्यातलं कोणीतरी व्हावं, हे एक स्वप्न मी लहान भावांकडून घेऊन जातोय आणि सर्वांना मी रजा घेतो, सर्वांचे आभार मानतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद मॅडम, आपण बोलावलं मला आणि मला खरं तर आपण उपकृत केलं. खूप मोठे पुरस्कार मिळाले, मला त्याचं काही अप्रूप नाही. खूप मोठ्या स्टेजवर बोललो, खूप विचारपूर्वक ठाम बोललो, मला त्याचं काही कुठे अप्रूप नाही. इथे जे काही मी आज म्हणजे खऱ्या अर्थाने मी थोडंसं भावनिक इकडे तिकडे झालं, त्यामुळे माझी हे झाली, पण मला बोलायला इथे उभं केलं ना, तुमचे खरोखर मी कृतज्ञता व्यक्त करतो, आभार व्यक्त करतो. सर्वांचे धन्यवाद, सर्वांचे धन्यवाद.